हॅलो, नमस्कार. अ, मी राहुल विसपुते, ही माझी मिसेस श्वेता विसपुते. आम्ही दुबईला असतो. तसे आम्ही मूळचे ठाण्याचे, पण आम्ही आता उन्हाळ्याच्या सुट्टीत तिकडे दुबईला सुट्ट्या लागल्यामुळे आम्ही इथे आलो होतो. तर आमचा प्लान एकविरा मातेला दर्शन द्यायचा होता धुळ्याला. आम्ही रस्त्यात आम्हाला कोणीतरी सांगितलं की बा मंगळाचं इथे मंगळ ग्रहाचं मंदिर आहे, तिथे तुम्ही जाऊन दर्शन घ्या. तर आम्ही इथे आलो आणि असं वाटतं की खरंच म्हणजे अंगावर काटे आलेले आहेत माझ्या या मंदिरात आल्यापासून. इतकं छान वातावरण आहे या मंदिरात, प्रसन्न. आणि आत्ताच आम्ही एक अभिषेक पण केला इथे. अं, फारच छान अभिषेक आहे, एक ते सव्वा तासाचा अभिषेक आहे. अं, एक काहीतरी नॉमिनल आठशे दहा रुपये देणगी दिली तर एक गुरुजी तुमच्यासोबत बसतात, तुमची डेडिकेटेड पूजा होते. आणि- आणि फक्त पूजा नाही, ते पूजेमध्ये पूजेचं महात्म्य, अं, सर्व देवांना सिक्वेन्समध्ये कसा नमस्कार, प्रत्येक देवाचं काय महत्त्व आहे, शनीचं काय महत्त्व आहे, या मंदिराची काय महत्त्व आहे, आणि सगळी ती पूजा आपल्याकडनं करून घेतात. आणि अक्षरशः पूजा झाल्यानंतर आपल्याला एक खूप छान समाधान मिळतं आणि तेच आम्हाला इथे मिळालं. आम्ही बेसिकली इथे मेनली आरोग्यासाठी आलो होतो की सर्वांना चांगलं आरोग्य लाभावं, आईवडिलांना, आम्हाला, मुलांना. तो आमचा पर्पज होता, तो पूर्णपणे आमचा इथे येऊन साध्य झाला आहे. आणि मंदिराचं मॅनेजमेंट पण फारच छान आहे, कुठेच काही त्रास नाही. उलट आम्ही थोडं उशिरा पोहोचलो होतो, पण आम्हाला त्यांनी अं, सहज पूजा करू दिली. आणि कोइन्सिडेंटली आमचा जो दिवस होता तो प्रदोष दिवस आणि प्रदोष समय एकदम मॅच झाला. म्हणजे असं आम्हाला वाटत होतं की आम्ही आमचं ठरलं होतं, आमच्या नशिबात होतं की आम्ही इथे आज असणार आणि आम्ही पूजा करणार. खूप खूप धन्यवाद मंदिराच्या मॅनेजमेंटचे आमच्या परिवाराबरोबर. Thank you.